आपलं जनावरांचे आपल्या खिलार गोवंशी
बर.
ते एवढी तुमची आवड लाईव्ह बी करतोय मी, पण आता ते मला ते तुम्हाला मॅसेज मला म्हणजे लिहून मॅसेज पाठवा येत नाही.
बर.
पण ते आता तुम्हाला मी काय करतो, तुम्हाला जे आपल्याकडं जे पशुपक्षी आहेत
हम्म.
त्यांचे तुम्हाला फोटो टाकतो. म्हणजे कारण कर्नाटकातल्या सारखे आता आम्ही बीड जिल्ह्यामध्ये आमच्याकडे इकडे एवढं फेमस ते पाळीत नाहीत.
हम्म.
आणि जर एखाद्या जवळ जर आला तर इकडे येणं होईल का ह्या हिशोबाने फोन लावला होता तुम्हाला.
बर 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 बर.
बीडला जर आले तर एखाद्या जरूर तुम्ही या.
हम्म.
एक असं एक माझं मत होतं मग म्हणून तुम्हाला फोन करा केलता ना.
आता कसं आहे, तर आवर्जून वेळ काढून आवर्जून ठरवूनच मग गाठी बिटी घ्यावी लागते त्या.
असं आहे का? बर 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 बर.
कारण प्रत्येकानं जर हिथं आल्यावर या म्हणलं तर कोणाचं लक्षात ठेवायचं.
<laughs> नाही नाही, बरोबर आहे ना.
आता प्रत्येक जण हा चॅनल बघतोच.
हा हा, हा, नाही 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 नाही. आता आम्हाला म्हणजे ते चॅनल म्हणजे कसं आहे, आता ज्याला मूळ त्या व्यवसायातले खानदानी माणसं आहेत
हम्म.
त्यांची त्यांना क्लिअर आवड आवड असती.
बरोबर.
आणि जे आधार ते असते ते त्यांना काय त्यांना त्यांना ते आवड बघू शकत नाहीत.
हा.
असे कारण त्याला म्हणजे त्याचा त्याला छंदच लागतो ना त्याचा.
बरोबर.
हा, त्याच्यामुळे ते आता एकदा मग मला बी ते वाटत होतं की आता आपल्याकडे बी चांगले म्हणजे जातीवंत देशी गाई खिलार गाईच आहे.
हम्म.
तुम्हाला वाटल्यास मी ह्याचा फोटो बिटो टाकेन.
हम्म हम्म हम्म.
गोंडा बिंडा आपल्याकडे म्हणजे राईट असते, पण ते आता आपलं आता मी थोडं गुतेदारी करतो बघा सेंटरिंगची.
हम्म हम्म हम्म.
थोडं घरचे आपलं उली तुली बघतात, पण ते आता आपल्याला नाद असल्यामुळे आपण मग थोडं सकाळ संध्याकाळ त्याच्याकडे थोडं लक्ष असतंय ना.
हम्म हम्म.
हा, त्यांना मग खुराक कोणचा द्यायचा, कसं करायचं, काय कोणत्या वेळात त्यांना टाकायचे, काही टायमाला त्यांच्या पुढे चिपाड बी जरी दिसलं नाही दिसलं तरी पण ते जागलेलं दिसावं.
बरोबर.
हा, तर नंतर लावतो मी तुम्हाला निवांत फोन जरा.
होय होय.
हो, गाडीवर आहे मी आता. बरं झालं फोन उचलला, आता रिटर्न लावला मला, धन्यवाद बरं का तुम्हाला.
ठीक, ओके ओके.
हो, आणि तुमचं जे काम आहे का,
हा हा.
अहो हे कायम तुमचं जागृत राहण्याचं काम आहे.
आता त्यासाठी तुम्हाला गाडी एक दोन मिनिट थांबवावं लागेल आणि मग बोलावं लागेल, कारण परत लक्षात राहत नाही.
हा, असं आहे का? बरं. हा, बरं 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 बरं. मी काय करतो, थोडं झाडाखाली गेल्यावर तुम्हाला फोन लावतो मी, सावलीत थांबून गाडीवर आहे मी.
करा करा.
हा, ठीक आहे, लावतो फोन लावतो.
होय.
नमस्कार. हे जे तुम्ही जे काम करता का, हे नंबर एकचं काम आहे बघा तुमचं.
बोला आता. बर.
कारण कमीत कमी मी तुमचा जी हेडेव आहे का दिवसातून एकदा तरी बघतो.
हम्म. बर बर.
आणि हे तुमचं म्हणजे ते हे आता कर्नाटकातला भाग आहे सांगलं तर आपलं गाव कोणचं?
मी इथं सोलापूर जिल्ह्यातील आहे.
असं आहे का? बरं बरं बरं. सोलापूर जिल्हा.
मंगळवेढा तालुका.
हा, म्हणजे हाय हो, थोडं आहे, थोडं नजीकच म्हणायचं.
मग जवळच आहे.
पण हा, पण जे तुम्ही जे हे प्युअर जे क्षेत्रात शिरले काय, आणि कारण तुमच्या पाशी सहनशीलता आणि ह्याच्यापासून
हं.
हे बरेचसे लोक तुम्हाला सांगतो सावधगिरीने राहून, हे म्हणजे सावधगिरीने म्हणण्यापेक्षा म्हणजे ते सुधरू शकतात बघा.
बर बर.
हो, कारण तुमचं म्हणजे तुमची बोली भाषा हे ते आम्हाला एवढं आवडते, पण ते आम्हाला ते काही गोष्टी ते आता आम्हाला मोबाईलमधलं काय जास्त समजत नाही.
बर.
आता माझा म्हणजे एक व्यवसाय धंदा म्हणजे मी ओरिजिनल शेतकरीच आहे मी बी, त्याचा काही विषय नाही, पण त्याच्यातून मी निवड करून आता मिस्त्री काम करून मी थोडी गुत्तेदारी करतो बिल्डिंगचे.
बर.
बिल्डिंगचे कामं करतो, पाण्याच्या टाक्याचे कामं करतो, पुन्हा नंतर पुन्हा हे जे आपलं खिल्लार जनावर जे जात आहे हे माझ्याकडे म्हणजे कंपल्सरी आमच्या बीड जिल्ह्याकडे नाही आहे.
हं, हं.
आता आमच्याकडे बीड जिल्ह्याकडे एवढं काय कुणी पाळत नाही खिलार,
बर.
पण आम्हाला फलटण कारखान्याहून एक जणांनी आम्हाला कालवड दिलं होतं बारीक,
बर.
तर त्याच्यामुळं त्याचा आम्हाला म्हणजे पहिलंच आता आमच्या वडिलाच्या काळापासूनच आम्हाला थोडा नाद होता त्याचा, पण ते थोडा मग त्याला ते थोडं रक्तात नाद लागतं त्याचा.
हं, हं, हं. हा हा.
हा, ते वरवर त्याला म्हणजे कसं आहे, त्याला त्याला कसं लावून जर सगळ्या गोष्टी केल्या तर होत्यात ते, बरोबर आहे ते.
हं, हं.
पण तुमचं जे मार्गदर्शन आहे का हे आयुष्यात म्हणजे कधी विसरायचं कामच नाही बघा.
बर बर.
आणि आता ते कसं आहे, ज्याला जाण आहे त्याला त्याला माहिती, ज्याने सांभाळ त्याला माहिती आहे ते, आणि त्याच्यात हे तुम्हाला काय ती आवड निर्माण झाली असेल त्याचं त्याचं ते भाग वेगळा आहे ते.
बर बर बर.
पण काम तुमचा नंबर आहे का बघा, आम्हाला तर हे 101% आम्हाला तुमचं काम आवडतं आम्हाला, कारण तुम्ही जे हे जे घेता तुम्ही, कारण लोकांना जगण्यासारखं आदर्श आहे.
हं, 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 हं.
आणि आज हे जे बाहेरलं जे आता जे समजा वाईट मार्गाने लोक जाण्यापेक्षा त्याच्यातले कसे 10 लोकातले त्याच्यात 2 बी लोक जर समजा रोडवर जर सुरळीत जर तुमच्या ह्या म्हणण्यावर जर आले का तर त्यांचं आयुष्यात कल्याण होऊ शकतंय बघा.
हं. बरोबर बरोबर.
हा, कारण आणि मग त्याशिवाय पर्याय नाही. आता जीवन जगणं म्हणजे एकच आहे, चांगल्या गोष्टी जगल्या तर सगळ्या गोष्टी भेटतातच. आणि
पण चांगली गोष्ट ही कळली पाहिजे मुळात.
हा
तीच तर सांगायचं काम आपला चॅनल सारखा करतोय.
नाही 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 नाही, तुमचा चॅनल नंबर एक आहे. आणि अजून एक मी दुसरा बघत आता आम्हाला शर्तीकडे, आता मी शर्तीसाठी सध्या खून ठेवलेला होता, पण ते थोडंफार आपल्या पोराला नाद नसल्यामुळे थोडं शिकले सवरल्यामुळे त्यांना थोडं हे नाही, पण ते आम्हाला ते गोष्टी मग आता सगळ्या गोष्टी साध्य होत नाहीत.
बर. बरोबर.
हा, आता सगळे काम आपले कव्हर होत नाहीत ना आपल्याला.
बरोबर.
तर आम्हाला तिकडे यायचं होतं, मला ते कर्नाटका सांगोल्याला यायचं होतं बघा. आता ते एक बैल ते आता हे राजा म्हणून एक बैल आहे की ते आपला पाठशिंगा, त्याची मुलाखत तुमच्याकडनं मी असते त्यांची बघतो, आणि कारण ते डरकाळ्या टाकतो बैल बघा ते, आणि वरी शिंगात थोडा फाकट शिंग आहे त्याची.
बर बर. बर बर. बर बर.
हा, वसवंडीकडे कल मारला आणि पुन्हा काय दोन्ही साईडला दोन कल मारले, ते राजा का काहीतरी बघा म्हातारा माणूस आहे बा, त्याचं नाव फिव काय नाही सांगता येणार आपल्याला.
बर बर.
पण तुम्ही त्यांची मुलाखत घेता, वळू सांभाळायला ना त्यांनी.
बर बर बर.
हा, नंबर एक बैल आता, कारण ते आता तुम्हाला ह्याच्यातला म्हणजे काय तुम्हाला आम्ही सांगण्यापेक्षा ते तुम्हाला ह्याच्यातला फुल अभ्यास आहे, त्याचं काय अडचण नाही.
म्हणजे तुम्हाला किती कळ हे तुम्ही व्यक्त व्हायला लागलाय ना.
हा हा हा, नाही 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 हो हो, बरोबर आहे ना.
तुम्हाला किती कळ हे व्यक्त होणं गरजेचं आहे ना.
गरजे. हा, आता मी तुम्हाला मी जवळजवळ महिना झाला फोन लावीन म्हणतो, पण आता मी थोडं काय केलं, आज रविवार सुट्टी असल्यामुळे थोडं थांबलोय. तर मग मी मला तरी पण आता माझे काम बाहेर चालूच ना, आता मला थोडा वेळ भेटत नाही बघा.
आणि तुमच्या गाठी भेटी म्हणजे त्या वळू मालकाला जाणीव होते ना बाबा आपली किती ओळख या माणसानं करून दिली.
हा हा हा, नाही नाही, बरोबर आहे, बरोबर. हो, आता मला तिथला सोलापूर जिल्ह्यातला एका वळू मालकाचा मला त्यांनी नंबर दिला, त्याचा वळूचा फोटो बिटो टाकला त्यांनी.
हं,
तर मी मला असं असं होतं, ते म्हणले अरे तुम्ही खूप लांब आहे राव म्हणले, 200-250 किलोमीटरवर आहेत म्हणले, पण म्हणले आता इकडे गाय आणणं शक्य नाही म्हणलं तुमची.
हं, हं,
मी म्हणलं नसू द्या म्हणलं, एखाद्या जर प्रयत्न जर करायचं ठरलं तर एखाद्या आणू बी शकतो म्हणलं मी. मला म्हणलं कसं 5-4 हजार 7-8 हजार रुपये जरी मला खर्च आला तर येऊ द्या, तुमचं बी काय फीस असेल तर टाकून देऊ.
हं,
पण एखाद्यास कसं आहे, कारण सिद्धापूर खाणीतला लाईन आहे का ते खरंच नंबर एक आहे ते.
हं. बर बर.
त्या आणि ते जे तिकडचे क्षेत्रातले माणसं आहेत का त्यांना त्यांना चॅलेंज नाही ते सांभाळणाऱ्याला.
हं, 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 हं,
हो. आता हे कसं आहे, आता तुम्ही चॅनल दाखवता म्हणून आम्हाला हे बघायला भेटतं नाही, तर आम्ही कशाला काय कुठला सिद्धापूर, कुठला सांगोला, कुठला सातारा जिल्हा, हे कशाला आपण त्याच्यातलं आपल्याला म्हणजे पुरी माहिती होत ना.
हं, हं.
आता हे बावधनचं बगाडासाठी बी लोक किती किती मोठ्या मोठ्याले बैल घेऊ घेऊ ठेवायला लागले.
बरोबर.
हा, त्याचं कुठं ना कुठं क्षेत्र त्याच्यात चाललं पाहिजे ना.
मग मी चॅनल चालू केला म्हणून ही ओळखी झाल्या.
हा हा हो, नाही बरोबर आहे ना. हा हो हो.
मग ती तुम्ही जर गाठी बिटी घेतल्या तर ज्याची बातमी जगापुढे टाकली ती त्याला तर अक्कल येईल ना.
हा, नाही बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर बरोबर.
त्याला अक्कल नसते आता, कारण का ज्याच्या जवळ आहे त्याला कळत नसतंय ती.
हा, नाही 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 नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आता मी माझ्या गावात आहे
हो.
किंवा मी माझ्या एखाद्या डोक्यातल्या एखाद्या गोष्टीची जाहिरात केलेली असती, पण ती ज्याची केली त्याला कळत नाही ना, अक्कल येत नाही ना.
हा, नाही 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 नाही, बरोबर हे मान्य आहे तुमचं, बरोबर आहे. ज्याला कळतंय त्याला ते आवर्जून तुम्हाला फोन, आता तुमचा फोन तर कंपल्सरी येत असतोच.
हा.
तुम्हाला आता बोलायला वेळ नाही, पण आता कसं असतं, पण शेवटी तुम्हाला त्याची आवड आहे. आणि आता आम्ही मारुती माने पहिलवान,
हम्म हम्म.
आता ही एक मुलाखत मी मला कारण ते एक माझा एक ते एक आवडीचा विषय आहे माझा पहिलवानाचा.
बर.
कारण पहिलवानाचा आवडता विषय म्हणजे कसं, कारण त्या पहिलवानाला कुठला व्यसनीच्या बाबतीत त्याचा विसर नसतोय काही,
बरोबर.
आणि ताकद त्याच्यापाशी असून त्यांना कुणाला दाखवायची नाही, फक्त दाखवायची कुठं फडामध्येच.
बरोबर.
तुमचा बारीक आसन मोठा आसन, त्यांना त्यांना कुणाच्या अंगावर धावून जायचं नाही काय नाही, हे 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 त्यांच्याकडे क्षेत्र नाही ते.
बरोबर.
त्यांच्याकडे फक्त कुस्तीमध्ये लढाव क्षेत्र आहे ते, बाकीचा विषयच नाही ना, असं आहे ना ते.
हम्म हम्म.
त्याच्यामुळे मग जे जे गोष्टी आपल्या म्हणजे आपल्या आवडत्या गोष्टी म्हणजे मला फक्त एकच आहे, खिल्लार जनावर.
हम्म हम्म.
आणि पहिलवानकी.
हं, हं, हं.
आणि पुन्हा माझा एक क्षेत्र म्हणजे आता हे बांधकामाचं क्षेत्र म्हणजे मला मी कुठल्या ह्याच्यावर गेलो तुम्ही कुणाला बी सल्ला देतो, मला मी त्याचे काय पाच पैसे नाही, चहा नाही, पे नाही, काय पेत नाही, त्यांचं काय नाही.
बर.
हो, कारण बांधकाम हे ते आपल्याकडं आता झाला झाला आता माझं म्हणजे जवळजवळ मी बी आता म्हणजे 50च्या पुढं झुकलोय मी बी आता.
बर बर बर.
पण पण ते तरी बी आता चालूच आहे आता, मला बसून तर ठेवत नाही. तर हे तुमचं तुम्हाला जसा नाद आहे तसा छंद आहे तसा ते आता आम्हाला बी थोडंफार करतोच.
बर बर. शिक्षण?
शिक्षण नाही काय मला.
बर बर.
हा, शिक्षण नाही. शिक्षण म्हणजे फक्त एवढंच आहे की मला डिझाईन बिझाईन इंग्लिश बी आपल्या ह्याचं कळतं, कळतो फक्त अनुभवामुळं.
हं, हं. हं, हं.
शिक्षण नाही माझं. शिक्षण म्हणजे मी अडाणी माणूस आहे मी.
बर.
आता पहिले म्हणजे आता मी आता तुम्हाला मी काय करीन नंतर निवांत एका दिवशी फोन लावतो.
हं, हं.
आणि ह्याच्यावर जर हाय पाठवलं तर तुम्हाला मी माझे फोटो बिटो ते जे आपल्याकडे जे आता सध्या ऑर्डर माझ्याकडे वस्तू ते तुम्हाला त्याच्या फोटो टाकेन.
बरोबर बरोबर.
चालेल, ठीक आहे, ठेवू का? धन्यवाद.
हो, ठीक आहे, ठीक आहे. वेळात वेळ काढला, गाडी थांबवून तुम्ही बोलला.
हा हा हो, नाही नाही, थांबला आता ते पाहुण्याच्याकडे जायचं होतं ना, पुन्हा काम चालू आहे. आज रविवार आता ते काय आम्हाला रविवार असतं तरी सुट्टी नाही ना राहत.
पण ह्या अशा पळापळीतून लक्षात आलं ना, कोणीतरी कोणासाठी तरी झटतंय म्हणून आपण त्याला 2 मिनिटं फोन करून प्रतिसाद द्यावा.
हा, नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण का मी ज्याच्यासाठी झटतो त्याला कधी बोलायला वेळ नसतो.
आता हो. हा, नाही नाही नाही, हा, बरोबर बरोबर बरोबर.
मी ज्याची गोष्ट मोठी करतो किंवा एखाद्या गोष्टीची जगात ओळख करून देतो, त्या नालायकाला एखादी अक्कल यायला येण्यासाठी तर ही ज्याला अक्कल आली त्याने तर बोलून दाखवावं लागते.
हो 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 हो. हो हो हो. नाही, हा, नाही नाही, बरोबर आहे, बरोबर नाही. आणि हे हे तुम्ही जे काम खूप मोठं काम करताय तुम्ही.
हा हा हा.
ह्याच्यामध्ये कमीत कमी तर 25% तरी लोक आता आता आमच्या भागाकडे तुम्ही इकडे नाहीत.
हम्म.
आता आमचा भाग म्हणजे कसं आहे, आता हे बीड जिल्ह्यामध्ये तुम्हाला थोडा सांगतो, थोडा म्हणजे भंगारमध्ये मोडतो. भंगारमध्ये मोडण्यापेक्षा म्हणण्यापेक्षा लोक हा
चालायचं चालायचं, प्रत्येकाची थिअरी वेगवेगळी.
हा, कारण लोक म्हणजे कसं आहे, सुधारायचं का चांगल्या गोष्टी लक्षात येणार नाहीत लोकांच्या, कारण जे वाईट गोष्टीला त्यांना त्यांना सांगायची गरज लागत नाही.
हम्म हम्म.
आणि वाईट गोष्टी त्यांना काय ते लगेच वळणार त्याच्या, म्हणजे असं आहे, चांगल्या गोष्टी आपण जर किती त्यांना टकून सांगितलं ते आवडणार. आता ते काय आता आमच्यामुळे तरी थोडं आता शेजारी पाजाऱ्याला थोडं लक्षात यायला लागल्या गोष्टी की बाबा खिलार खोंड पाळला पाहिजे, गाय पाळली पाहिजे काय, पण तरी पण लोकांना फक्त पैसा येतो का, पण ते त्याच्यात तुमची लक्ष्मी नांदली पाहिजे.
हम्म. बरोबर.
ह्याच्यात तुमची लक्ष्मी तुमचे ज्याच्यावर तुम्ही प्रेम करून आवडीने सांभाळता आणि ते ते तुम्हाला ते दुवा देणार, ते तुमचे त्याच्यापासून चांगलं होणार. पण आता निव्वळ पैशासाठी जर आपण उगा दिवसभर बैल अवताला हाणायचं आणि त्याला डांबून टाकायचं आणि बघून नंतर आपलं जेवण करून त्याला खायला टाकू म्हणल्यावर ते ते आपल्याला दुवा देईन का?
बरोबर बरोबर.
हा, त्याला आपलं आपलं लाख लपडे झाला हरकत नाही, पण आपण त्याला कसं सोडाय ना, तर त्याला खाया पियाचं टाकायचं, नंतर आपला आपला विचार करायचा.
हम्म हम्म
असं आहे ते. आणि ते ते त्याच्यात माणसाला थोडं येस राहतं, नाही तर बाकी काय.
हम्म.
हो, बरं ठीक आहे.
पण माझी आणि तुमची कधी भेट नाही काय नाही समोरासमोर, तरी पण तुम्हाला म्हणजे मी जागृतीचं काम करतोय किंवा माणसं शहाणी व्हायचं काम करतोय, हे मी असं का वाटलं तुम्हाला?
हो हो. नाही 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 नाही, वाटलं म्हणजे तुमचा हे जे मी मी मागे बी तुम्हाला एकदा एक दोन बारा फोन केला होता मी.
बर.
तुमचे आपले पण एवढे की थोडकी बोलणं झालं होतं, जास्त नाही.
हम्म हम्म.
पण कारण मला त्याची आवड असल्यामुळे मी सर्रास मी व्हिडिओ बघतो. मी मला माझा फक्त एकच आहे, शर्यतीचे बैल, जे जागेवर पाळणारे बैल, आणि नंतर पुन्हा जी आपल्याला जी आवड आहे ते, कारण मी ते बाजार हे ते बघतोच, मी कंपल्सरी बघतो.
हम्म. हम्म हम्म.
म्हणजे मला त्याचा छंद आहे आणि त्या छंदापासूनच आपल्याला काहीतरी कुठेतरी आपल्याला लाभतात गोष्टी.
हम्म हम्म हम्म.
आणि जर आपण त्याचा नादच नाही करायचा आणि ते नाही म्हणलं तर बरं आता खर्च होतोय म्हणून आपण तिथं लक्ष नाही द्यायचं, ह्याच्यातला विषय नाही तो.
बरोबर.
खर्च होऊ द्या, पण आज आपल्या जर जर समजा शेतात जर आपलं गेलं
हम्म हम्म. हम्म.
तर जगाला जरी नाही पडलं तरी पण आपल्याला गोड दिसलं पाहिजे, काय हे चांगले जनावर आहे, चांगली व्यवस्था आहे, हेच खरं म्हणजे लक्ष्मी बघा. धन
स्वतः बुद्धी असेल तर चांगलं वाईट कळणार आहे.
हा हा, हो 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 हो.
काय?
हो.
स्वतःला बुद्धी फुटायसाठी कोणतरी गुरु पाहिजे.
हा, नाही नाही, गुरु, हा गुरु पाहिजे, हा गुरु पाहिजे, नाही बरोबर आहे ना.
स्वतःला बुद्धी चांगली वाईट फुटायला गुरु पाहिजे.
हा गुरु नाही ना, गुरुशी आणि गुरुशी विद्या नाही.
मग ह्या जगात ही फोटो व्हिडिओ दाखवणारे टाकणारे ढीग भरायचे, पण कुठला फोटो आपल्याला शिकवतोय,
गुरु. हो हो हो.
कोणती व्हिडिओ आपल्याला काय तर शिकवते,
हो हो हो.
ही जातीनं स्वतःला अभ्यास व्हायला तर गुरु तर लागतोच.
नाही नाही नाही, बरोबर, हो, गुरु लागतो, गुरु लागतोच.
नाही, बिगर गुरुच म्हणा किंवा स्वतःला जर ज्ञान नसलं तर तुम्ही फोन केला असता का?
नाही बरोबर आहे ना. नाही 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 नाही, गुरुशिवी नाही ना, नाही बरोबर आहे ना.
कशाला फोन केला असता? मी तेच विचारलं तुम्हाला की मी जागृत करतो हे तुम्ही मला न भेटता कसं काय मला म्हणू शकता? ही माझा आडवा प्रश्न.
नाही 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 का नाही, जागृत म्हणजे ते कसं आहे, कारण तुम्ही ह्याच्यामध्ये दयाळू माणसं, दयाळू असून तुम्हाला आता तुमचं वय किती असेल ते काय मला सांगता येणार नाही, पण ह्याच्यातला तुम्हाला अभ्यास आणि अभ्यास म्हणण्यापेक्षा जे काही समजा वाईट मार्गावर जर समजा जात असेल तर ह्या जर गोष्टी तुमच्या मुलाखत बघून ह्याच्यात 10 बी जर सुधरत असतील तर खूप मोठी गोष्ट आहे ना.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर.
कारण त्यांनी आणि शेतकऱ्यांनी ते केलंच पाहिजे. शेतकऱ्याला जे पाळायचं आपण ते पाळलं पाहिजे. आज हे लोखंड आहे, लोखंड तुमचं हे कसं आहे, हे कधी ना कधी भंगार होणार, त्याचा काही विषय नाही.
हम्म हम्म.
शेवटी त्याच्यापासून पण शेवटी जी शेतीला जे आहे ते आपले जे जनावरांचे खुरं बिरं लागणं ते, कारण गवत काडी बारा भानगडी असते ते त्यांच्या त्यांच्या ह्याला जातात ना ते.
बरोबर बरोबर.
हा असं आहे ते, बाकी काय.
बरोबर.
शेवटी त्यांनी जरी किती जरी हे केलं तर शेवटी आपल्या रानात त्यांनी आपला एक भाराभर खाल्लं तर ते दोन पावटे आपल्या रानात टाकणारच ते.
बरोबर बरोबर.
हा असं आहे ना काय. बरं बरं, बोलू नंतर आता त्याच्यावर ही आता.
होय हो.
हो हो हो.
आभार आहे तुमचा, एवढ्या मीडियावरून एवढ्या गर्दीतून तुम्ही नंबर काढून शोधून फोन केला त्याबद्दल.
नाही नाही, आता ते काय झालं, आता नंबर मी 8-15 दिवस झालं मी लिहून ठेवला डायरीवर.
कारण या मीडियावर गर्दी कमी नाही.
हो, नाही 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 नाही, बरोबर आहे ना.
या मीडियावर चॅनलची गर्दी तेवढीच, फोटोंची गर्दी तेवढीच, व्हिडिओची गर्दी तेवढीच.
नाही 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 नाही, फुल आहे फुल, नाही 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 नाही, तुमचं म्हणजे चॅनल आहे का तुमचं नंबर एक मध्ये ह्या जगात नंबर एक चॅनल तुमचा चालतंय.
बर, आभारी आहे मनापासून.
आता हा तरी तुम्ही आता थोडं बीड भागाकडे नाही तुम्ही ते आता तिकडं, आणि कारण बीड भागाकडे थोडा आमच्याकडे जास्त नाद नाही लोकायला.
बरोबर.
हे ऊस तोडीवाल्याचीच बैल चांगले नाहीत आता, पण एवढं की हिथं सांभाळणारच आता आम्ही आम्ही कंपल्सरी सांभाळतो, इथे बी सांभाळतो.
हम्म.
आता काही गोष्टी टायमाला जर ते आता दोन दोन माणसं लागल्यावर त्यांना त्यांना आम्ही होत नाही, असं आहे ना.
बरोबर.
हो ठीक आहे, ठेवू का?
होय होय.
हा धन्यवाद, लावतो नंतर मग आता.
होय होय, लावा लावा.
चालतं, ठीक आहे, ठेवा.
हा.